करायला ना मस्त, तुम्ही लगे पळायला काय पळायला.
गोड खाल्यावर आवाज निघत नाही ना?
कसला होता आवाज असा?
अय, आहे.
हा.
मटण नको आणू आज.
तुझी इच्छा.
मटण आणायचंच नाही.
हा बाबा, खातच नाही मी तर तुमचं बघा ना तुमचं, मला काय करायचं?
सांगायला गपचूप मटण.
थांबा, एका मिनिटात श्रावण संपू द्या.
श्रावण संपल्यावर खायचं ना.
मी सांगायले हो मला मटण.
मटण नाही खायचं आज.
कशाला पाप?
आज आणायचं.
प्रीताला विचार आपल्याला काय आणायचंय प्रीतम.
आणायचंय बा. आज मासे आणायचे ना? खेकडा खेकडा.
चिकन खेकडा आणायचा.
आज खेकडे आणायचे, टेकडी नुसती टेंग आणायचे तर.
हा, जाऊ दे बाबा नका.
आज प्रेम आलाय.
मला खाय बी येत नाही तर कसं आणायचं?
अरे मी आहे ना तुला सोलू सोलू, तू फक्त वरपायचं काम करीत.
मग खातो.
बरं, आपला मोबाईल चार्जिंग नाही, ते आईच्या मोबाईल घे आणि आपला इथं इथं व्हिडिओ काढ. आपला बिझनेस करायचा आहे रट्याला मोठा.
गॅसवर भाजायला काहीच कसं चांगलं लागत नाही ते.
अर आपल्या हातात एकदा कणीस खायचं आणि डबल यायचं नाही इकडे, तिकडे जायचं वडवणी.
हा, गॅस संपून जातोय पण तू काहीच भाजीत नाही. घरा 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 फिरवायला रेल्वेनं पटरे पळाल्यावर.
अरे त्या कोण 1100 रुपये घ्या, अजून गॅस भरायला पुन्हा त्याला टाकू द्या.
कुठे दे त्याच्या पटा पटा पटा.
1200ला भरते तर 1800 बारा.
मग आहे 1200 रुपये दे चल.
किती
12
1200.
गॅस संपन तेव्हा माझा.
1250.
म्हणजे संपले हो काय?
मग नाही तर असा का?
मग लगेच लागतात पैसे आम्हाला.
संपाला तर आवाज तसली.
हट, माझ्याकडे धरतो.
तिकडे धर म्हातारी.
तर नको ना, कसं दिसायला तोंड येडेच कर.
अरे भाजी निसाई भाजी भाजी काय इकडं ती बी काढ ना.
तिकडे धर ना. काय धरी मला लाज वाटायली बा.
अरे तिरा कच कचा.
हा हा, चिरायचं नाही माझा रे, निसून भाजी लई खरंच छान लागते या.
जाऊ दे ना.
हे कोथिंबीर आहे.
अरे शेंग आहेत का काय?
लागते का रे हे निसून भाजी चांगली?
नाही नाही, निसून छान लागत या.
आवडी शेंग बघितलीस का कधी?
म्हणतात की कर कर कर, मी म्हणलं होतं त्याला कर कर लागते.
हो बघितली या, खाऊन दाखवू का?
नाही.
खाऊन दाखवते ना.
नाही दाखवायचं होतं नुसतं.
तुला नुसती दाखवायला तर तू खाऊन दाखवायली तू.
खाऊन तू दाखवायला लागलास, मी खाऊन दाखवते तुला.
नाही नाही.
ते तू घरी एक मला एक
अय पोरी, एक लिंबू काढ त्या पिशवीमधलं
नाही. या ना काम करू लागा थोडस.
ए, अगं मी थकून गेलोय बघ, मला काय सांगू नको.
काप अर्धा अर्धा कर.
मला अर्ध.
आणि मिठाचं एक काढ. मिठाचं एक.
आज सकाळला काय केलंय?
वाव माझ.
पहाटेच पाटीलच की कोळपायला.
मी पोळ पाहिला.
कोळ पाहिला तुला तर कोळपून आला.
सगळी कोळपली ना आमची.
आमचं तर भाजी गोळ आलीच ना त्या
तात्यानं बाजरी लावली आणि
हा तू एक मी एक, तू एक मी एक,
हा, गळ्यात बाजरी लावली बाबा.
एक त्याला.
एक तेरा एक मेरा. चल रे इथे.
काय?
संदीप तू
काय रे इकडे मा तुमच्या हाताने तुला एक भाजी भाजी निसायला.
मिठाचा डबा काढ ना.
नाही, तुला दाखवायचंच नाही. आणि
जरा.
दाखवायचं नाही.
हा, तुला दाखवायचंच नाही सुकानं.
अरे अजून एक कणीस दे त्याला, ते बी कामाला लागला तिकडं.
कांदे कसे ए, कांदे कसे आणले?
हा हो का, अशी निसायची अशी अशी त्या पुरीनं मला निसलेली बघितली.
लावले का मला मित्रांनो.
आपल्या म्हशीचं बी भागत आहे, आपलं बी भागत.
बरं राव, तेवढं आपल्या आयडीचं नाव सांगा ना तेवढं मला.
मी पण तशीच नेसते ना. तुम्ही काय म्हणता?
हा
तुम्ही काय म्हणता?
अगं आम्ही असं
कोणाच्या आयडीचं नाव सांग?
माझ्या आयडीचं नाव.
केलंच नाही.
हरकून चिरते तशी कर कर लागते ना, अशी खाऊन बघायची.
ए, आयडीचं नाव तुला माहित नाही का?
मग तुम्ही सांगा ना.
कशाला आयडी केली तू?
फॉलो बिलो करायला.
नमस्कार मित्रांनो, तर आजपासून का नाही, आजपासून नाही, 8 दिवस झाले माझ्या पोराने आयडी खोलली, संगम हजारे. संगम हजारेच की संगम हजारे युट्यूब चॅनलला जा आणि त्याचे व्हिडिओ बघायला विसरू नका.
हो संदीप. युट्यूब चॅनल कुठं आहे?
युट्यूब चॅनलला कुठं मग?
इन्स्टा.
इंस्टाग्राम चॅनलला म्हणा.
इंस्टाग्रामला, बरं इंस्टाग्रामला त्याने युट्यूब चॅनल खोललं या.
बाबाचा फोटो आहे आमच्या दोघात.
पण
भाऊ भावाचा फोटो आहे आमच्या दोघाचा, वाट पाहिजे.
भावाचा
मिठाचं घे, घेतो.
माहिती का, जर मला भाजी निसू लागलास तर मग तुला फॉलो करा ह्याला भाजी निसू लागला.
आम्ही सांगतो भाजी निसू लागला तर फॉलो करा याला, नाही तर तसंच राहू द्या.
नाही तर फॉलो बिलो काय
बर नका करू मग.
इंस्टाग्रामला असंच चेष्टा करतोय, मजा करतोय. त्याची जाऊन बघा, त्याची बायकोची आणि त्याचे भेटून जाते तुम्हाला व्हिडिओ.
मजा
लय भारी. त्याची बायको तर लय सुंदर आहे माहिती का, तुम्ही जाऊन बघा व्हिडिओ घ्या तिथं.
काय
अरे लय कवळं आहे, असंच खाल्लं तरी चालतंय म्हणे.
हा पण हे असंच खायचं नाही ना, भाजी बनवून खायचं या.
लय कवळं आहे.
आज भाजी बनवणार आहे.
अरे भाजी बनवूनच खायचं, आज करा करा चिरायचं.
भाजी आज किती मोठ्या भाजी आणल्यात बघ तू.
शेंगा खाऊन टाकतोय.
कांदे आणलेस का बघ ते विचार आधी.
मिरची मिरची शेंगात फरक दिसायला, मिरची शेंग म्हणून मिरचीच खाणार होते.
कांदे 3 किलो आणले. मिरचीच खाता ना तुम्ही नाही. कारल्याची भाजी मला 2 बाजार झाले तो कारले आणले तर आणि वाटोळ केलेत माहिती का,
फेकून द्यायची बाहेर.
मंडे
फेकून द्यायची बारीले.
संध्याकाळी आता काय काय करायचं?
दीदी कुठे गेली या? काय गरज आहे दीदीची? मला बोलव रे तिला.
मंडे इकडे
मेथीची भाजी नसाय घेऊन गेले आता नेऊ द्या.
मेथीची भाजी नाही,
इकडे लगेच जा
पिशव्या
इकडे बरं तू,
मेथीची भाजी, मेथीची भाजी नाही.
इकडे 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 चल.
इकडे. दिव्या अय तिथं माय ये ग माय.
दिव्या दिव्या रस प्यायला.
मग संगीत काय म्हणाला तुला? रस प्या ये माय म्हणायला लागलाय.
नाही रे म्हणजे
दिव्या दिव्या
या आमचे बांधून लावून
द्या आमचे भांडण लावून बहीण भाऊ.
दिदे संगीत काय म्हणाला बघ ना. संगीत म्हणायला डबरी कुठे गेली या?
अगं माय.
संगीत म्हणायला डबरी कुठे गेली या? आणि त्याला म्हणते मी म्हणू नको तसं, तिनं ऐकल्यावर लय तुला हे होईन, तर तो म्हणतोय ऐकू दे, ऐकले तर म्हणतोय.
म्हणून असं टाकतो.
चल इकडे.
बाजार है क्या बाजार है. मला कांदे कुठे भेटले तुला?
मजा आय ते दे इकडे.
इकडे म्हण ये.
ह्याच्यामध्ये कांदे टाका.
जर आता गॅसवर खाऊन दाखव एक घास का
अरे नाही गॅसवरला
त्याला लिंबू
खाऊन बघ.
चांगला,
तेल
खाऊन तर बघ, एकच घास खा, एकच खा.
नुसतं तापवलं, नुसतं तापवलं.
बाकीचं मी खातो.
नुसतं गरम झाले रे.
नाही नुसतं खातो तू,
पण बघ ना खाऊन लागली लागली संडास.
खाऊन बघ बघ, खाऊन बघ.
लाजत लाजत दोन खा.
हा
छान लागायले, वरूनच भाजले, तिकडे भाजलेच नाही.
नाही छान.
खरं काय
तिकडं भाजा की नीट.
उकड तिकडं कुठं भाजी
मंडे
कच्चा कणीस खाल्ल्यानं वाटायला.
कसं
ये किती माय
खरं बघा बरं.
बघा बरं पप्पा खाऊन.
येऊन जा लगेच इकडे.
शिजत असतं की मटण हे शिजलं
मसाला का काय काय काय?
धर ना धर. बाबा द्या इकडे, खाऊ नका, जास्त त्रास लागेल.
बाबा कांदे. भाऊजी भाऊजी कांदे
काळ झर भाजून
काळच
लय मोठे आणलेत आता.
हा कांदे जपतो. मला कांद्याशिवाय जेवण जात नाही.
तोंडी भरूनच आणलं.
संगीत कांदा खात जाऊ नाही बरं का,
खातो मी.
खात जाऊ नाही, चांगला नसतंय कांदा खाल्लेला.
चांगलं नाही आहे पण माझ्या त्याशिवाय जेवणच जात नाही.
तुला जेवण जात नाही, तू काय खात जा माहिती का? कांदा म्हणून ऊसाचे ते कांड्या खात जाय.
अरे
टरकला दिसते.
हो
बोलला का मधी?
त्याला लय वेगळं म्हणाल
बोलला का तू? बोलला मध्ये
माहिती का. मला ह्यो हजार बरं म्हणतोय तुला मला कपडे घे. त्याला म्हणलं बघा तुला दिवाळीला घेते, तर त्यो दिवाळीला म्हणता म्हणता काय म्हणलंस तू?
त्याला आता त्याला अजिबात कपडे घेऊ नको त्यो.
ते ते आहेत ते महाग.
हो, यो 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 यो.
ते आहेत ते.
मी म्हणते तुझा पगार नाही का झाला? तर म्हणलं झालाय वागा माझा पगार.
लावा.
दिले म्हणलं लोकांचे उसने होते ती वाटले दीदीच्या लग्नासाठी काय टाकलेले आहेत. तर ते म्हणतो तू प्रत्येक वेळेस अशीच म्हणतीस मला.
मग खरं नाही का?
काय खरं आहे का? तू बी त्याच्याकडून बोलतोस.
तुझं तुझं खरं नाही का?
माझं, हा माझं खरं आहे.
हा मग.
बरं आई, मला सांग, गाव का आल्यापासून तुम्हाला किती ड्रेस घेतला
हा.
तीनदा.
बघ माझ्या परस्पर मग सांगायला मी नाही घेतला एकदा बी.
त्या तोंडानं?
जयंतीला कोणी घेतले दोन?
जय.
हा, जयंतीला कोणी घेतली?
बरं ते सोड.
बरं ते पुन्हा.
ती कशाला सोडायची तर?
अरे सणवार आले आम्ही मनानच घेतो आणि तुम्ही मधातच मनानच म्हणतात आम्हाला कपडे घ्या.
आणि तुमच्या जाऊन मनाने कपडे आणलेले तुमचे बघा कपडे तसेच माझे कपडे तरी आहेत घेतलेले चांगले. तुम्ही घेतले तर तेच वाटोळे घ्यायचे.
आम्ही मनानं आणले तरी बरं आहे, नाही तर आम्ही
हा, दुसऱ्या दिवशीच ऊस होते तुमचे कपडे.
बनेली हिंडला असतो.
नुसतं उसवलं की टाकून देते ते.
आणरेल बी नाही.
बघ
काय येड्यावानी बोलतात बघा ते.
काय येड्या खायते बोलतो.
नाही थांब, 2 दिवसात मुकदमाला लावलाय फोन म्या. मुकदमाला म्हणलंय की मुकदम पैसे टाका पोळ्यासाठी, म्हणलं टाकतो देव.
बर, पोळ्याला लावतो मी मुकदमाला फोन. टाकले का,
मारतो गोळ्या.
टाकले का पैसे विचारतो मुकदमाला.
मुकदमाला कशाला फोन लावतोस तू?
हो म्हणले, आईला यायचं, आई कपडे घ्यायचे. मुकदमानं पैसे टाकले नाही माय.
बघा.
बर, इकडे एक बैलगाडी करायची आणि तिकडे जायचं. आलो संगीत कुठे आपला टरक भरली इकडे, मी आपण लावली धक्याला जायचं घेऊन माझे माझे टरक.
तू मोठा तर होय रे वागा तू. तसं म्हणाय मोठा तर होय, मोठा झाल्यावर तू धक्याला ट्रक लाव, नाही तर कुठं बी लाव. एक फक्त एकाचे दोन हात करून देऊ दे तुझे, कुठं बी लावा.
एकाचे दोन नाही, एकच हात.
नाही, एकाचीच.